नमस्कार.
नमस्कार.
बोला, काय म्हणताय आज?
दादाच येणार, शंभर टक्के दादा निवडून येणार, भगीरथ दादा भालके.
भगीरथ दादा भालके येणार?
हा, शंभर टक्के, शंभर टक्के दा भगीरथ दादा.
शंभर टक्के, वाघ आहे, वाघ आहे, वाघ आहे, वाघ आहे. लय जोराचा हाबडा बसणार आहे.
हा
थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, बोला बोला.
भगीरथ दादा भालके हा जनतेचा विजय आहे आणि शंभर टक्के जनता त्यांच्या पाठीशी आहे, त्यामुळे एकशे दहा टक्के भगीरथ दादा भालके पंढरपूर.
आता पंढरपूरकडचं अं, मतदानाचे फेरे संपलेले आहेत, आता मंगळवेढा चालू आहे.
संपले. हो,
मंगळवेढ्याकडून
मंगळवेढा तर फिक्स आहे.
मंगळ मंगळवेढ्याची जनता ही सुज्ञ आहे. पहिल्यापासून भगीरथ दादा नाना नानापासून त्या जन- नानाच्या मागं तिथली जनता राहिलेली आहे. आताही भगीरथ दादाच्या मागे जनता मायबाप धरून बाणिक भाव या नात्यानं त्यांना निवडून देणार आहे, शंभर टक्के गॅरंटी आहे.
इकडे मंगळवेढ्यातले कोण आलेले आहेत का?
खाली खाली खाली.
तुम्हाला काय सांगायचंय?
भगीरथ दादा हे फिक्स आमदार आहेत.
भगीरथ दादा फिक्स आमदार होणार आहे.
फिक्स आमदार आहेत. हो.
आतापर्यंत जी आकडेवारी आली वारी आलेली आहे ते समाधानकारक आहे का तुमच्यासाठी का?
समाधानकारक आहे.
हो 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 हो.
जनतेनं बरोबर केलेलं आहे. राजा विरुद्ध प्रजा ही निवडणूक होती, जनतेनं बराबर केलं. ज्या अर्थी हे बराबरीने इलेक्शन चालतं आणि मतमोजणी चालते, हे जनतेचा विजय असतो. हा, जन जनतेचा विजय असतो आणि त्यांच्या कामाच्या जोरावरती शंभर टक्के निवडून दिलेला आहे.
ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी होती, कारण हो या पंढरपूर मंगळवेढामध्ये हुकुमशाहीचं राजकारण कधी केलं जात नाही आणि हुकुमशाहीच्या राजकारणाला ही पंढरपूर जनता हुकुमशाहीच्या राजकारणाला ही पंढरपूरची मंगळवेढची जनता लाथाडते. मी पस्तीस गावामधून आलोय, मंगळवेढामधून. इथून जर पंढरपूरमधून जर लीड घेऊन दादा गेले तर शंभर टक्के दादा या पंढरपूर मंगळवेढ्याचे फिक्स आमदार आहेत आणि गोरगरीब जनतेला इथून पुढे न्याय दिला जातोय, वंचिताला न्याय दिला जातोय. एवढंच बोलतो मी, थांबतो.
भगीरथ दादा भालके तमाम जनतेला, तमाम हिंदू बांधवांना नमस्कार करतो. महाराष्ट्रातल्या तमाम जनते तमाम हिंदू बांधवांसाठी भगीरथ दादा भालके सुख दुःखात सामील होणारे, गोरगरीब जनतेसाठी मदत करणारे नेते, जनतांचं तरुण पिढीचं त्यांना भविष्यात आमदार पंढरपूरचे त्यांनी होणार आहे. अशी सगळ्या तरुणांची, सगळी कार्यकर्ता, सगळी समर्थक पंढरपूरमध्ये आहे. अशी गर्दी चालू आहे, जिल्ह्यात चालू आहे, सगळ्या कार्यकर्त्यांचा, सगळ्या समर्थकांचा. इथं सगळे जण आले, ते आगमन झाले, ते शंभर टक्के त्यांनी निवडून येणार आहे. ते हातात
भगीरथ दादा हे दहा हजार मताच्या लीडनं निवडून येणार आहे, हे स्पष्ट झालेलं आहे. हा भगीरथ दादा येणार, दहा हजार मतांनी भगीरथ दादा निवडून येणार आहे.
पहलवानचं पोरग आहे, हाबडा दिल्याशिवाय राहणार नाही.
अ, गेल्या पोटनिवडणुकीला पंढरपूर अ, तालुक्यातून पाच हजार समाधान आवताडे प्लस होते. आता इथून तेवीसशे मतांनी लॉस आहेत, त्यामुळे सम भगीरथदादा भालके निवडून येणारच.
मंगळवेढ्याकडून पण आपल्याला एक जोरदार आशा आहे का?
हा, मंगळवेढ्याकर पहिल्यापासून हे बा- भारत नानाचा मंगळवेढा गड मानला जातोय. मंगळवेढ्यातून फुल भारत नानाला सपोर्ट, त्यामुळे त्या भागातून फुल लीड भारत नानालाच आहे. त्यामुळे भगीरथ दादा शंभर टक्के निवडून येणार.
दादा भालके फिक्स आमदार. बाल पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये फक्त भालके पॅटर्न चालणार आणि दोन हजार नऊचा हाबडा भालके पॅटर्न दाखवणार.